जालन्यात महाविकास आघाडीच्या हाती भोपळा. महायुतीचे अर्जुनराव खोतकर, बबनराव लोणीकर, संतोष दानवे, हिकमत उढाण आणि नारायण कुचेनं मारली बाजी. अर्जुनराव खोतकर यांच्या विजयानंतर शेख नजीर मित्रमंडळांनी केला जल्लोष साजरा. विधानसभा निवडणुकीच्या मैदानात जालन्यातील पाचही विधानसभेच्या जागेवर महायुतीच्या उमेदवारांनी काट्यांची लढत देत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना धूळ चारली आहे. दरम्यान जालन्यात अर्जुनराव खोतकर हे प्रचंड मतांनी निवडून येताच शेख नजीर मित्रमंडळानं बस स्थानकासमोर फटाके फोडत मिठाई वाटप करून जल्लोष साजरा केलाय. जालन्यात विधानसभेच्या निवडणूक मतमोजणीला आज सकाळी सुरुवात झाली तेव्हापासून महायुतीच्या उमेदवारांनी आघाडी घेतली होती. जालन्यात महायुतीचे अर्जुनराव खोतकर यांनी महाविकास आघाडीचे कैलास गोरंट्याल यांचा दारुण पराभव केला, तर भोकरदनमध्ये भाजपाचे संतोष दानवे यांनी शरद पवार गटाचे चंद्रकांत दानवे, परतूरमध्ये बबनराव लोणीकर यांनी एजे बोराडे आणि काँग्रेसचे बंडखोर सुरेश जेथलिया यांना धूळ चारली. बदनापूरमध्ये नारायण कुचे यांनी बबलू चौधरी यांचा पराभव केला. या मतदारसंघातून बबलू चौधरी हे चौथ्यांदा पराभूत झाले, तर घनसावंगी मतदारसंघातून महायुतीचे हिकमत उढाण यांनी महाविकास आघाडीचे राजेश टोपे यांना सुरुंग लावत टोपेंचा दारुण पराभव केलाय. दरम्यान जल्लोष साजरा करताना फिरोजलाला तांबोळी, शेख नजीर, ॲडव्होकेट अशफाक पठाण, जफर खान, अक्कुलाल सह अल फतह ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.